नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं JYOTI'S Recipe Marathi मध्ये. आज आपण एकदम मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला.
अशाच छान छान आणि मस्त रेसिपी पाहण्यासाठी JYOTI'S Recipe Marathiला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला लगेचच कळतील.
पुरण बनवण्यासाठी 2 वाट्या चणा डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एका मोठ्या कुकरमध्ये 2 वाट्या चणा डाळ घेतलेली आहे. ही चणा डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 3 पाण्याने ही चणा डाळ मी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. आता यात टाकूया 2 ग्लास पाणी, अर्धा चमचा हळद आणि अर्धी पळी तेल. मीडियम फ्लेमवर या कुकरच्या आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ शिजेपर्यंत आपल्याला कणिक भिजवून घ्यायचा आहे. मैद्याच्या चाळणीने पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवायचं आहे. आता या पिठामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धी पळी तेल टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोड्या थोड्यासा पाण्याचा वापर करून आपल्याला हे कणिक एकदम मऊ असं भिजवून घ्यायचं आहे. पुरणपोळीचं पीठ मळताना किंवा कणिक भिजवताना एकदम जोर देऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या पोळ्या एकदम मऊ लुसलुशीत होतात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा जोर लावून मूठ देत आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता या पिठाचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी आपण या पिठावर टाकणार आहोत आणि या पिठावर अशी मूठ देऊन हे पीठ आपल्याला अर्धा ते 1 तास किंवा पुरण बनेपर्यंत असंच ठेवायचं आहे. पीठ मळताना एक गोष्ट राहिलेली आहे, या पिठामध्ये मी मीठच टाकलेलं नाही, तर वरून आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकून हे पीठ झाकून ठेवायचं आहे. जेव्हा आपण पीठ मळू तेव्हा हे व्यवस्थित एकजीव होईल. मीडियम फ्लेमवर 5 शिट्ट्या झाल्यावर कुकर जेव्हा थंड झाला तेव्हा झाकण उघडलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत अशी आपली डाळ शिजलेली आहे. एका वाटीत चाळण ठेवून ही डाळ आपल्याला या चाळणीत काढून घ्यायची आहे. त्यातलं संपूर्ण पाणी वेगळं करायचं आहे. डाळ आपल्याला पुन्हा कुकरमध्ये टाकायची आहे. या पाण्याची आपण कटाची आमटी बनवणार आहोत, तर हे पाणी मी वेगळं ठेवणार आहे आणि या डाळीतली 1 चमचा डाळ कटाच्या आमटीसाठी वेगळी काढून ठेवणार आहे.
राहिलेली चणा डाळ पावभाजीच्या स्मॅशरने आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहे. असं केल्याने आपलं पुरण एकदम लवकर गाळलं जाईल. आता 2 वाट्या चणा डाळीसाठी आपल्याला इथं 2 वाटी गूळ वापरायचा आहे. तुम्ही 1 वाटी गूळ आणि 1 वाटी साखर पण वापरू शकता किंवा नुसती साखरही या पुरणासाठी वापरू शकता. मी इथे 2 वाटी गूळ घेतलेला आहे. आता हा कुकर आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. गूळ पूर्णपणे वितळला की गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर हे पुरण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. काही भागामध्ये याला पुरणाच्या डाळीला चटका देणं असंही म्हणतात. इथे आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. आता गॅसची फ्लेम लो करून हे पुरण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. साधारण 10 ते 15 मिनिटांमध्ये पुरण व्यवस्थित शिजलं जातं. पुरण मिक्स करताना एकदम तळापासून मिक्स करायचं आहे, नाहीतर खालच्या साईडला पुरण लागून जातं आणि पुरणाला कडवट वास लागतो. त्याचबरोबर पुरणाची चवही बदलते. पुरण शिजलं आहे की नाही त्याचा असं साईन आहे. आपला चमचा किंवा कालथा असा पुरणामध्ये उभा राहिला पाहिजे. याचाच अर्थ असा आहे की आपलं पुरण व्यवस्थित शिजलेलं आहे. हे पुरण आपण फ्रीजमध्ये 10 ते 15 दिवस आरामात ठेवू शकतो. आता आपलं पुरण बनलेलं आहे. एका चाळणीमध्ये आपल्याला गरम पुरण काढून घ्यायचं आहे आणि असा छोटा तांब्या किंवा वाटीच्या साहाय्याने आपल्याला हे पुरण मस्त असं गाळून घ्यायचं आहे. हे सर्व पुरण मी अशाच पद्धतीने व्यवस्थित चाळून घेणार आहे. थोडं थोडं करून सर्व पुरण मी इथे या चाळणीने व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. आता या चाळणीला लागलेलं पुरण आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. सर्व पुरण मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे. आता यात टाकूया 1 चमचा वेलची पावडर आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नेहमी पुरण वाटल्यानंतरच वेलची पावडर मी नंतर मिक्स करते, नाहीतर चाळणीमध्ये वेलची अडकून राहते. एकदम मस्त असं आपलं पुरण बनवून तयार झालेलं आहे. आता आपल्याला कणिक व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. असं मूठ देऊन आपल्याला पुरणाचं हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. एकदम मस्त आपलं पीठ भिजल्या गेलेलं आहे. अगोदरच पीठ भिजवल्यामुळे आपल्या पुरणाच्या पोळ्या एकदम मऊसूत आणि टम्म फुगलेल्या बनतात. थोडंसं कोरडं पीठ टाकून हे पीठ आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ व्यवस्थित मळल्या गेलेलं आहे. आता आपण याच्या पोळ्या करायला सुरुवात करूया.
एक छोटा गोळा आपल्याला तोडून घ्यायचा आहे. कोरड्या पिठामध्ये तो गोळा घोळवून आपल्याला एक छोटी पुरी लाटून घ्यायची आहे. त्यात गोळ्याच्या थोडासा जास्त पुरण घ्यायचा आहे. असा हाताने गोल करत ते पुरण आपल्याला पिठामध्ये ठेवायचं आहे. वरतून थोडंसं कोरडं पीठ लावायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा गोळा बंद करून घ्यायचा आहे. कोरड्या पिठामध्ये पुन्हा गोळा घोळवून असा हाताने व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. असं केल्याने पुरण काठापर्यंत व्यवस्थित पसरतं. हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. सर्व बाजूने एकसारखी ही पुरणपोळी मी बनवून घेतलेली आहे. गॅसवर तवाही गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा गरम झाला की आपल्याला यावर पोळी टाकायची आहे. एक बाजू भाजल्यावर पोळी पलटी करायची आहे. दुसरी बाजू शेकली की यावर मस्त साजूक तुपाची धार टाकायची आहे आणि पोळी पलटी करून घ्यायची आहे. एकदम मस्त अशी ही पोळी आपली बनलेली आहे. दोन्ही बाजूने उलटसुलट करून आपल्याला ही पुरणपोळी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. एकदम मस्त अशी आपली पुरणपोळी बनलेली आहे. अजून एक पुरणपोळी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एक छोटा गोळा घ्यायचा आहे, तो कोरड्या पिठामध्ये घोळवायचा आहे. या पिठाची आपल्याला पुरी एवढी पोळी लाटून घ्यायची आहे. गोळ्याच्या थोडासा जास्त आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. त्यावर कोरडं पीठ लावून या पोळीच्या उंड्यामध्ये हा गोळा अशा पद्धतीने टाकून बंद करून घ्यायचा आहे. कोरड्या पिठामध्ये गोळा घोळवून हातावर असं गोल फिरवून घ्यायचं आहे. असं केल्याने पुरण काठापर्यंत लाटल्या जातं. हलक्या हाताने ही पुरणपोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. सर्व बाजूने एकसारखी ही पुरणपोळी आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. आता तव्यावर ही पुरणपोळी टाकूया. एक बाजू भाजली की बाजू पलटी करायची आहे. दुसरी बाजू भाजल्यानंतर आपल्याला यावर तूप टाकायचं आहे आणि दोन्ही बाजूने मस्त खरपूस भाजेपर्यंत ही पोळी आपल्याला उलटसुलट करत तळून घ्यायची आहे किंवा भाजून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता एकदम टम्म अशी आपली पुरणपोळी फुगलेली आहे.
आता यानंतरच्या सर्व पोळ्या मी फक्त भाजतानाच तुम्हाला दाखवणार आहे. सर्व पोळ्या एकदम मस्त बनलेल्या आहे. एकदम मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेल्या आपल्या या सर्व पुरणपोळ्या बनलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, सर्व पोळ्या भाजतानाच व्हिडिओ मी काढलेला आहे. एकदा माझ्या पद्धतीने अशा टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या नक्की बनवून बघा. तर मग कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत JYOTI'S Recipe Marathiमध्ये. तोपर्यंत नमस्कार.